पितृपक्ष म्हणजे नक्की काय? पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये म्हणजे त्या 15 दिवसांमध्ये कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, काय खरेदी करू शकतात, काय खरेदी करायचं नाहीये, म्हणजे मुळातच पितृपक्षाचे 15 दिवस आपल्याला कुठल्या आवश्यक नियमांचं पालन करायचंच आहे की ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल, आपल्याकडून काही चुका होणार नाही आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये दुःख अडीअडचणी येणार नाहीत. प्रत्येक सर्वसामान्य माणसाची हीच अपेक्षा असते की माझ्या आयुष्यामध्ये दुःख नको, अडचणी नको, किंवा आले तरी ते पेलवण्याची ताकद मला मिळावी असं आपल्याला वाटत असतं. आणि त्यासाठीच या काळामध्ये पितरांची सेवा करा. आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी दुःख येतात ना, ते बऱ्याचदा पितृदोषामुळे येत असतात. मी नेहमी सांगते, एक वेळ देवांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पितृ जर एकदा नाराज झाले तर आपल्या आयुष्यात इतक्या अडचणी संकट येतात आणि त्यांना परत प्रसन्न करणं खरंच खूप अवघड असतं. म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये, त्यानंतर पौर्णिमा, अमावास्या, काही उपाय आपण केलेच पाहिजे. आता सगळ्यात पहिले म्हणजे बघा, पितृपक्षाच्या दरम्यान पूर्वज त्यांच्या मुलांनी त्यांच्यासाठी श्राद्ध, दान किंवा पिंडदान करावं त्यांनी, अशी त्यांची अपेक्षा असते पितरांची, कारण यामुळे ते संतुष्ट होतात. तृप्त झाल्यावर ते आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला भरभरून आशीर्वाद देऊन जातात आणि ते त्यांच्या जगामध्ये परत परत जात असतात. पण या पितृपक्षामध्ये मग काही गोष्टींची काळजी घ्यायची, काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. तर बघा, गणपती बाप्पा जेव्हा विसर्जन होतो, अनंत चतुर्दशी झाल्यानंतरच लगेच पितृपक्ष असतो, त्यामुळे <clears throat> हे 15 दिवस आपल्याला काही नियमांचं पालन करायचंच आहे. पितृ पंधरवाडा आपण म्हणत असतो. पितृपक्ष यामध्ये आपण पूर्वजांच्या नावाने पिंडदान करतो, त्यानंतर पितृ जेवायला घालतो आपण, त्या दिवशी स्वयंपाक करत असतो. बऱ्याचशा ठिकाणी स्वयंपाकाची वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी बऱ्याचशा भाज्या केल्या जातात, त्यानंतर उडदाचे वडे वगैरे केले जातात, काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. अशा बऱ्याच ठिकाणी काही काही आपल्या प्रथा असतात. तर आपल्या प्रथेप्रमाणे आपण पितरांना घास घालावा. या कालावधीमध्ये आपल्या पूर्वजांचं स्मरण केलं जातं, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून बरेचसे विधी केले जातात. पितृ आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला सेवा करायचीच आहे. जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा. सेवेचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी आणेल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ते कशा ना कशा रूपामध्ये येत असतात. बऱ्याचदा म्हटलं जातं की पितृ जे आहे तर ते कावळ्याच्या रूपाने येत असतात, तर त्यामुळे बघा घास घातला जातो कावळ्यांसाठी. पितृपक्षामध्ये श्राद्ध केल्यामुळे पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्ती होते आणि मग आपल्या कुटुंबाला ते भरभरून आशीर्वाद देतात आणि कुटुंबामध्ये मग आनंदाचं वातावरण राहतं. तर यावेळेस तुम्हाला माहिती 7 सप्टेंबरला पौर्णिमा आहे. 8 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होतो आणि 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. म्हणजे 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर हा पितृपक्षाचा कालावधी आहे. तर पितृपक्षामध्ये काही वस्तू खरेदी केलेलं अतिशय चांगलं असतं. काही वस्तूंची खरेदी करू नये, त्या खरेदी केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतात, अडचणी येतात असं समजलं जातं. तर ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. तर या काळामध्ये काही वस्तू आपण खरेदी करून आणल्यामुळे आपले भाग्य जे आहे, आपल्या नशिबामध्ये अडचणी येतात. तर आता कुठल्या गोष्टी करायच्या नाही, काय गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये कोणतीही नवीन वस्तू घेणं अमान्य असतं, म्हणजे त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते. त्यामुळे पितृपक्षाच्या काळामध्ये बघा लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, काही इतर काही शुभ कार्य जे आहे ते केले जात नाही. श्राद्ध काळामध्ये तुम्ही काही नवीन व्यवसाय वगैरे या गोष्टी ज्या आहे, काही नवीन सुरुवात जी आहे तर ती आपल्याला करायची नसते. त्यानंतर पितृपक्षाच्या काळामध्ये कांदा, लसूण, मांस, मद्य या गोष्टींचं आपल्याला सेवन करायचं नाही, कारण बघा तुमच्या यामुळे तुमचे जे पूर्वज आहे त्यांचा अपमान असतो. तर त्यामुळे बघा कोणतंही असं शुभकाम वगैरे करायचं नाही, म्हणजे धार्मिक कार्य जे आहे ते शक्यतो आपल्याला करायचं नसतं. यानंतर बघा कोणत्या वस्तूंची खरेदी करायची नाही, तर मोहरीचं तेल या पितृपक्षामध्ये खरेदी करायचं नाही आहे. तेल वगैरे तुम्ही आधीच घेऊ शकता, कारण बघा तेल हे शनिदेवांना म्हणजे तेल जे आहे ते शनिदेवांचं मानलं जातं, त्यांचा प्रभाव असतो, त्यामुळे पितृपक्षामध्ये तेल जे आहे तर ते खरेदी करू नये. यानंतर झाडू जे आहे, माता लक्ष्मीचं प्रतीक झाडू असतं, तर त्यामुळे पितृपक्षामध्ये झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होते, कारण हा काळ जो आहे तो शुभ मानला जात नाही. म्हणजे काही हा काळ शुभ असतो, पण काही गोष्टींसाठी काही गोष्टी करणं त्या काळामध्ये अमान्य असतं, अशुभ असतं. यानंतर बघा मीठ सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये आपण मिठाची खरेदी करू नये. बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडतो नवीन कपडे खरेदी करावं का, कारण बऱ्याचशा ठिकाणी आता बघा दिवाळी वगैरे नवरात्र येणार आहे, तर त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मॉल्समध्ये वगैरे ऑफर असते, कपडे असतात, भरपूर कपडे असतात विकायला, तर त्यामुळे आपल्याला प्रश्न पडतो नवीन कपडे खरेदी करावे की नाही. पण पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये नवीन कपडे खरेदी करणं अशुभ मानलं जातं, कारण पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांना वस्त्रदान केलं जातं. मग पितृपक्षात काही लोक नवीन कपडे खरेदी करणं वगैरे या त्या गोष्टी ज्या आहेत ते करत नाही, आणि हे अर्थात बरोबर पण आहे. या उलट तुम्ही वस्त्रदान करा, कोणाला तरी गोरगरिबांना तुम्ही काहीतरी दान करा, तुम्ही अन्नदान करू शकतात, वस्त्रदान करू शकतात, यथाशक्तीने तुम्हाला दान करायचं आहे. यानंतर तुम्ही पितृपक्षामध्ये काय खरेदी करू शकता, तर बघा पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, त्यानंतर नवीन फ्लॅट, नवीन कार या गोष्टी खरेदी करू शकतात, कारण बघा तुमच्या प्रगतीवर तुमचे पूर्वज जे आहेत ते प्रसन्न होत असतात. शुभ कार्य करायचं नाही म्हणजे लग्न, पूजा अर्चा या ज्या गोष्टी आहे या करायच्या नाही आहे, पण तुम्ही नवीन घर घेऊ शकतात, कारण आपली प्रगती पाहूनच आपल्या आई वडिलांना, आपले जे पूर्वज होऊन गेले त्यांना आनंद होत असतो आणि त्यांना नेहमी वाटतं की आपल्या लेकरांनी प्रगती केली पाहिजे, खूप पुढे गेलं पाहिजे, यासाठी ते झटपट करत असतात. तर त्यामुळे या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपण काही अशा नवीन ज्या गोष्टी आहे, म्हणजे काहीतरी आपण नवीन सुरू करतोय, आपण काहीतरी आयुष्यामध्ये काहीतरी प्रगती करतोय, अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही करू शकता, त्यामध्ये कुठली पण मनाई नाही आहे. तुमच्या प्रगतीवर तुमचे पितृ जे आहेत तर ते खुश होतात. यासोबतच पितृपक्षामध्ये बघा गाय, त्यानंतर कावळा, कुत्रा हे जर तुमच्या दारात आले तर नक्की त्यांना खायला द्या, त्यांच्याद्वारे ते अन्न जे आहे पितरांपर्यंत पोहोचतं. पितृपक्षाच्या संपूर्ण 15 दिवस तुम्ही तुमचं गॅलरी असेल, खिडकी असेल, टेरेस असेल, गच्ची असेल वरती, तर तिथे काहीतरी पक्ष्यांना वगैरे खायला ठेवा, अन्न ठेवा, पाणी ठेवा, हे शक्यतो नेहमीच केलं पाहिजे, पण कमीत कमी या 15 दिवसांमध्ये तर नक्की करा. तर बघा हे पितृपक्षाचे 15 दिवस खूप महत्त्वाचे आहे. पितरांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळवून घ्यायचा आहे की जेणेकरून मग येणाऱ्या आयुष्यामध्ये आपल्याला दुःख संकट येणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.